हायपॉवर कमिटीनं 4074 प्राध्यापकांच्या भरतीला जी मान्यता दिली होती त्यापैकी 1600 pradyapak भरण्यामध्ये यशस्वी झालो, हे मला पहिलं सुरुवातीला सांगितलं पाहिजे. 2020 सालामध्ये 40% म्हणजे अजून किती रिक्त pradyapak आहेत त्यांची संख्या 700 750 होते, तर त्या 750 प्राध्यापकांच्या भरतीचा प्रस्ताव हायपॉवर कमिटीकडे 8 दिवसामध्ये नेण्याचा निर्णय आजच्या या बैठकीमध्ये घेण्यात आला. 2020 सालामध्ये एकूण प्राध्यापकांची रिक्त पदं किती आहेत याचा सर्वे देखील 2 महिन्यामध्ये करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा होता तासिका तत्वावर काम करणारे pradyapak. मागणी होती की त्यांचं मानधन वाढवून द्यावं, तासिका तत्वावरच्या काही मंडळींना तासिका तत्व बंद करून वेगळ्या पद्धतीचा पर्याय द्यावा, अशा देखील त्यांच्या काही मागण्या होत्या, काही संघटनांच्या मागण्या होत्या. त्याच्यातली पहिली मागणी जी आहे की मानधन वाढवावं, त्याच्यामध्ये 1 तास जो धरला जायचा म्हणजे 60 मिनटं धरला जायचं, परंतु UGCचा नियम असा आहे की 48 मिनटंच धरली पाहिजे. त्याच्यामुळे 48 मिनिटाला 500 रुपयावरनं 615 रुपये एवढी आम्ही UGसाठी वाढ दिलेली आहे. प्रॅक्टिकलसाठी 150 रुपयावरनं 250 रुपये ही वाढ दिलेली आहे. PGसाठी 600वरनं 750 रुपये आपण वाढ दिलेली आहे. प्रॅक्टिकलसाठी 250वरनं 300 रुपये वाढ दिलेली आहे. शारीरिक शिक्षण आणि अन्य जे म्हणजे एक पदवी आणि व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यांना देखील 600वरनं 750 आणि 250वरनं 300 आणि विधीसाठी देखील 600वरनं 650 आणि 250वरनं 300 अशी 25% जवळजवळ वाढ देण्याचा निर्णय हा या अगोदरच झालेला होता. त्याची अंमलबजावणी आम्ही आता 7-8 दिवसामध्ये करणार आहोत. ग्रंथपालांचा एक विषय होता की त्यांचे 121 पदभरतीला मान्यता द्यायची होती. इथं येतानाच मी 121 पदाच्या त्यांच्या भरतीला मान्यता देऊन मी इथं आलेलो आहे. एका संघटनेनं सांगितलं की विद्यापीठातील शिक्षकीय 659 पदं ही मान्य करायची होती, ती देखील मान्य करून आज मी पुण्यामध्ये आलेलो आहे. मला असं वाटतं की ज्या काही मागण्या होत्या प्राध्यापकांच्या, ग्रंथपालांच्या, आणि म्हणून हे सगळं ऐकल्यानंतर जे आंदोलन करणार होते त्यांनी देखील आणि जे आंदोलन करतायत त्यांनी देखील आपलं आंदोलन मागं घ्यायचा निर्णय घेतलेला आहे.